कोल्हापूरच्या अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती कीर्ती देशमुख यांना पंचवीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगे हात पकडले तक्रारदार यांचे किनी तालुका हातकणंगले येथे मी सम्राट फूड्स नावाचे रेस्टॉरंट आहे दिनांक पंधरा तीन दोन ती। हजार चोवीस रोजी अन्न सुरक्षा अधिकारी श्रीमती कीर्ती देशमुख यांनी तक्रारदार यांचे नमूद रेस्टॉरंटवर तपासणी करून अन्न पदार्थाचे नमुने घेतले व तक्रारदार यांना सदरबाबत कोणतीही कारवाई न करण्यासाठी तक्रारदार यांच्याकडून एक लाख रुपयांची मागणी करून तडजोडी अंती सत्तर हजार रुपया लाचेची मागणी करून त्यापैकी पहिला हप्ता पंचवीस हजार रुपये लाच रक्कम स्वतः स्वीकारताना श्रीमती कीर्ती धनाजी देशमुख वर्ग पद अन्न सुरक्षा अधिकारी नेमणूक अन्न व औषध प्रशासन कार्यालय कोल्हापूर राहणार विश्व रेसिडेन्सी फ्लॅट नंबर दोनशे दोन, दोन ताराबाई पार्क कोल्हापूर मूळ पत्ता समर्थनगर मोहोळ जिल्हा सोलापूर येणं त्यांच्या राहत्या घराच्या पार्किंगमध्ये रंगेहात पकडण्यात येऊन त्यांच्या विरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार श्रेणी पोलीस उपनिरीक्षक बंबरगेकर सहायक फौजदार भंडारे पोलीस हेड सुधीर पाटील महाराष्ट्र पो, पोलीस कॉन्स्टेबल पूनम पाटील आदींनी केली